नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Devyani creationवर. नीलवर्णी आकाशात चमकतात चांदण्या, नीलवर्णी आकाशात चमकतात चांदण्या, रावांचं नाव घेते टिंबटिंबची कन्या, रावांचं नाव घेते टिंबटिंबची कन्या. रातराणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित, रातराणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित, रावांच्या दीर्घ आयुष्य मागते नातेवाईकासहित. मंगळसूत्राच्या वाटीत संगम सासर माहेरचा, मंगळसूत्राच्या वाटीत संगम सासर माहेरचा, रावांचं नाव घेऊन मान राखते सर्वांचा, रावांचं नाव घेऊन मान राखते सर्वांचा. संसाराच्या देव्हाऱ्यात नंददीप तेजावा समाधानाचा, संसाराच्या देव्हाऱ्यात नंददीप तेजावा समाधानाचा, रावांच्या पाठीशी आशीर्वाद असावा तुमचा, रावांच्या पाठीशी आशीर्वाद असावा तुमचा. अलंकारात अलंकार श्रेष्ठ मंगळसूत्र, अलंकारात अलंकार श्रेष्ठ मंगळसूत्र, रावांच्या हाती माझे जीवनसूत्र, रावांच्या हाती माझे जीवनसूत्र. शशी रजनी रवी उषेची नियतीने बांधली जोडी, शशी रजनी रवी उषेची नियतीने बांधली जोडी, रावांच्या संसारात आहे प्रेमाची गोडी, रावांच्या संसारात आहे प्रेमाची गोडी. संसाराच्या अंगणात सुखदुःखाचा खेळ अविनाशी, संसाराच्या अंगणात सुखदुःखाचा खेळ अविनाशी, रावांच्या उत्कर्ष हो हेच मागणे देवापाशी.